मयतावर अंत्यसंस्कार करण्यासाठी नागरिकांनी अवलकोंडा ग्रामपंचायती समोर टाकली लाकडे. मराठा समाजाला स्मशानभूमी नसल्याने नागरिकांचा संताप. उदगीर तालुक्यातील अवलकोंडा येथे सोपान बिरादार यांचे दुःखद निधन झाले. सोपान बिरादार यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी गावात मराठा समाजासाठी स्मशानभूमी नसल्याने मयतावर अंत्यसंस्कार करण्यासाठी नागरिकांनी चौदा जून रोजी चक्क ग्रामपंचायत कार्यालयासमोरच लाकडे टाकून मयतावर अंत्यसंस्कार करणार असल्याचा संताप व्यक्त केला. यावेळी उदगीरचे तहसीलदार राम बोरगावकर यांनी मंडळ अधिकारी तलाठी अवलकोंडा यां येथे भेट देऊन मराठा समाजाला स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देऊ असे आश्वासन दिल्याने नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर टाकलेली सरणाची लाकडे उचलली व मयत सोपान बिरादार यांच्यावर त्यांच्या शेतात अंत्यसंस्कार करण्यात आले. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.